पुन्हा माझ्या जोडीला ना बसणार नाही आणि रात्रभर मी थकणार नाही आणि झुंजी दोघांची जनता ही विसरणार नाही जनता ही, ही विसरणार नाही भी भोसली छोटी बनी छोटी कैसी ए वैशाली कभी कभी राह भटकती है मैं कटिंग लेने लगा तो ये इधर भटकती है अरे बड़ी हैरत की बात है सुयोग का ये मुझे छोड़कर मेरे शायरों को चिकटती है मुझे छोड़कर अरे मुकाबला तेरे मेरे से मला साथ कटिंग राहिल्या बाजूला वैशा याच्या कटिंग सुद्धा बाजूला राहिलं चल चल मी कितीतरी वर्षपूर्वी मुखडा दिला होता आता तुम्हाला सांगतोय शेर काय कारण गुजराती भाषेमध्ये शेडीला तरी सोडले म्हणत असते पण एडीला गुजरातीमध्ये काय म्हणतात काय म्हणतात गांडी काय म्हणतात गांडी गांडी ये बहु गाठीची आहे गुजराती गाठी इंग्रजीत लेडी फिंगर मराठीत भेटी म्हणतात इंग्रजीत कोल्ड इंग्रजीत कोल्ड तर मराठीत खंडी म्हणतात आईची शपथ लोका या वैशाली वारी येडी वाई असला ना तर तिला गुजराती मध्ये गांधी म्हणतात

मी मध्ये चोटली आले का मी चांगल्या प्रकारे बाबासाहेब जायला भीमाता स्टॅच्यू राहिला चोटली येणून कारण का माही आणि येडे सारखं करती म्हणून सीजन संपला की दिवसभर घरामध्ये पडूनच असते ही डॉक्टर कडे जात नाही येडे झटके झटकेही जरा इला डॉक्टर कडे इलाज काय अहो रात दिवशी नाही मेंटल हॉस्पिटल मध्ये द्यावा लागणार रात दिवशी येण्यावाडी करण्या चांगलं का होतो मी दोन महिने म्हणून आपलं नंतर कार्यक्रम भेटत नाही दहा महिने घरात लूळ येण्यावाडी करायला लागली हिला काय पाहिजे माहिती का हिला ते मी कोणता येण्याच्या डॉक्टरचा पडून पडून येण्या करा करायला लागली येण्यामानाचं झटके तिला म्हणून काही चोटली बिडली करायला लागली ही रात दिवशी पडून अहो कोणी त्याल का रात दिवशी वाईट नाही वाईट येणे फर पाहू रात दिवशी ही पलगावर पडून वैशाली मी लाईट गाणं गाताना ज्यादा कार्य करतो लोक पूछले ना मी क्या बोल होता पहिले छोड दिया अरे मेरे को अच्छा बी लागतात लेकिन हे वाईट आहे का यात नाही हिला इलाज करायचा हिचा हिचा इलाज करायचा चांगला आज तुझा इलाज आहे रात दिवशी ही पलगावर पडून तवार इलाजवा

मग तिनं नाव सांगितले नागपूरचा इजा खाज्या मग अरे मी काय असा तसा माणूस आहे का कुणी काय येईल खाज्या येईल इजा येईल

देखा, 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 जो ठीक आहे परंतु तर चोटी किती कटिंग पुराव लागेल ठीक आहे ठीक आहे आता इथं म्हणायचं मुंडा मावाने आले माझी चोटी कापून नेली पण मी काय साधा माणूस नाही म्हणून आली कापाया फिडलो आली कापाया फिडलो मी थोकून मी काही कमी मरले नाही आली पाया येतात मी थोकून त्यां गाडी म्हणजे गेली सोटली म्हणजे शेती तस गाडी म्हणजे गेली कोण सांगत गेला अशोक जाधव यांच्याकडून शंभर रुपयाची भिडा दिली अहो भलतीच गरम झाली लय राव बघा ही ने ने याका याका पन्नास का कसिक माझ्याकडे या गाण्याच्या पन्नास कार्यकर्ते नको म्हणून बोलले कोणाचे मन दुखावलं असतील सगळ्यांची माफी मागणार नाही माफी तो नहीं मांगना कारण का अरे दिमाग अरे समझ समझने वाले तो इशारा काफी है भाई आ... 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 अरे हिंदी गाना भाई की गाई थी संविधान का कुछ गाना था वो तुम लोगों को तो कुछ समझ में नहीं आया अरे संविधान का क्या गाना गाया मेरे को बाजू में बैठ के समझ में नहीं आया अभी सुनो संविधान का गाना मेरा नया आइटम ये दो हजार चौबीस का लाल आई ने चिंतन भाई कारण नहीं तो रिपोर्ट